राहुल कांदे भरतोय. चार पाच किलोच कांदे घरी नेते, कारण मिस्टर येत असतात ना मळ्यात, तर संपल्यानंतर घेऊन येतील, त्यामुळे मग थोडेच नेते आता. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर आता सकाळी सकाळी गव्हाचं दळण करायला काढलेलं आहे. शनिवार आहे आज, तर शनिवार रविवारी अशी दळणं वगैरे करायची कामं मी करत असते. पंधरा दिवसातून एकदा तरी गव्हाचं दळण करावं लागतं. सकाळचे साडेनऊ वाजत आलेले होते. गव्हाचं दळण केलं, घरातली साफसफाई वगैरे सर्व झालेली होती. आज मला ना मावशीकडे जायचं होतं, तर मावशी आजारी, तर मावशीला भेटायला जायचं दोन तीन दिवसापासून चाललं होतं, पण वेळ भेटत नव्हता, कारण लग्न होतं ना घरचं, त्यामुळे तर म्हटलं चला आता मावशीला पण भेटू. आणि मावशी ना इकडे भगवती मंदिर आहे ना देवी रोडकडे, तर तिकडे राहते फ्लॅटमध्ये. आणि खूप वरती होता मावशीचा फ्लॅट, तर लिफ्ट बंद असल्यामुळे मग मला वरती जिने चढूनच यावं लागलं. म्हणजे चौथ्या मजल्यावरती मावशीचा फ्लॅट आहे, तर तुम्हाला दाखवते. सर्वात वरती मावशीचा फ्लॅट, खूप वर यावं लागलं. आता आलोय, इथे फ्लॅट आहे, मिस्टर खालीच आहे, येत आहे हळूहळू. वरती या, वरती या. झाली का पूजा?
झाली झाली. बाप रे, तुम्ही मला सांगायचं साडी बिडी घातली असती मी.
पल्लवी देवपूजा करत होती.
चालतं ना? झाली देवपूजा.
झाली?
तुम्ही आत्ताशी आल्या एवढ्या लवकर.
मग आता अगं बाई, आता मी माझं काय सांगू तुला?
तुम्ही खूप कामात
हा तुम्हाला तर माहितीच आहे ना किती बिझी मी. मावशीला भेटायला यायचं किती दिवसापासून. आज जाईल उद्या जाईल, आज जाईल उद्या जाईल. आजीच्या मांडीवर कशी बसली.
आजी आजीच्या मांडीवर जाय ना. आजी आपली आपली आजी आहे.
चल ना. आजी नाही, आजी नाही मी, मी कोण आहे?
मग
तिच्या बापाची बहीण आहे मी, आत्तू आहे तिची.
हा आत्या ग, आत्या.
<laughs> चाल गारू.
आत्तू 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 जाय.
हम्म नाही येत माझ्याक. त्या दिवशी तिच्या आजीच्या मांडीवर बसली होती.
उठून नाही, उठून नाही. स्वामी समर्थाचं केंद्र येतात अजय
बकुळा, अरे बापरे, बारा वाजता चहा आणि खारी कोणी खातं का?
नाही, तुम्ही हे खायला मग.
<laughs> मी येऊ खायला? नको, मला नको. <laughs> खाय खाय खाय. <laughs> धर पल्लवी तुझ्या शेंगा.
नाही ना, बनवून द्या ना तुम्ही.
हा
तुमच्या हातच्या खायच्या आज शेंगा.
मी बनवू का?
हा, मग तुम्ही रेसिपी टाकता तेवढे आमच्या तोंडाला पाणी सुटतं.
बर,
मग आज तुम्हीच बनवा.
अरे वा, बरं बरं, ठीक आहे
आज आम्ही फक्त चपात्या करतोय.
आज रेसिपी पाहत होतो का आपण टीव्ही ऑनलाईन.
ठीक आहे.
आम्ही टीव्हीवर युट्यूबवर लावलो होता.
काय ग मग
मग आमच्या तोंडाला पाणी सुटतंय, किती त्रास होतो आम्हाला.
मग तू एवढ्या जवळ राहते, यायचं ना पटकन.
त्यावर तुम्ही खाऊन तुमचं संपलेलं असेल, भांडी बिंडी धुवून ठेवले असतील.
काय ग आरू?
ए आरू, आत्याला सांग खायला द्या, खायला.
हम्म ती बघ, ती म्हणते खायला दे.
आत्याला सांग, आत्याला आत्याला सांग या.
अगं तिला मम्मम लागतंय.
सारखीच मामा नको घेऊ.
हम्म मावशीचा किचन. पल्लवी पीठ मळते चपात्यांचं. तर ही माझी मावशी बेडवर बसलेली, चंदा मावशी. तर इलाज बघायला आलो आम्ही. आणि मावशीचा फ्लॅट याआधी पण मी तुम्हाला दाखवलेला होता एका व्हिडिओमध्ये, घरभरणी होती ना फ्लॅटची त्यावेळेस. तर खाली सर्व अशी झाडं लावलेली होती, मोठी मोठी जंगल टाईप दिसत होतं. आणि सर्वात शेवटचा रूम आहे ना तो बेडरूम. तर दोन बेडरूम, एक किचन आणि हॉल असं काही आहे. चहा वगैरे ठेवलेला होता पल्लवीने.
बाळा पोळ्या करू.
करा करा, तुम्ही लाटा, मी भाजते.
बर बर लागते.
बघितली ना सासू कशी आहे, मदत करते तुला.
चांगली आहे आमची सासू.
<laughs> तुला सासू लय भारी भेटलंय.
तिचे तकदीर आहे, तिला अशा सासा भेटले.
हा
खरंच लाटून देते बरं तू.
हो खरंच खरंच ना, मी मी आणणार आहे तुम्हाला पकडून तिकडून लाटायच्या वेळेस. थोडं भिजू द्या पीठ फक्त,
हा बिलकुल.
तोपर्यंत आराम कर तू.
तोपर्यंत थोडं बसा.
तोपर्यंत गाऊन दे ना, गाऊन तू काय मा गाऊन
हे बघा माझा गाव
नाही, गाऊन दे गाऊन नाही का साऱ्या सकाळची गाऊन
खरं नाही, भारती मावशी पण आली आहे. माझी आई पण येणार आहे.
गावला नाही.
आई आणि वडील येत आहे मावशीला भेटायला. आता मी जाणार आहे, कारण मी थांबले असते पण घरी मला पाहुणे आले, त्यामुळे मला काही थांबता नाही येते.
पण सोरीचं कुठे?
नाही तर छान इथं मी मस्त काहीतरी रेसिपी बनवली असती शेवग्याच्या.
लाल मीठ कोणी केलं का बरं?
लय बारीक आहे, एवढी जाड घेते शेवग्याच्या शेंगा
गुलाब करते नाही का? कुठे गोका जाऊ का तिच्या पै
बकुळा. मला खूप आवडते शेवग्याची भाजी, पण जाऊ दे, मी ना दोन तीन दिवसांनी येते पल्लवी.
मग तुला दोन बोलतो तू
मग आपण खूप मस्त एक छान रेसिपी करू.
गाऊन दिलं ना मी बोलू ना.
तुला पण खूप छान छान काही काही येतं बनवता, तेव्हा मी परत येईल.
मलाच नाही गाऊन
खाऊन गाव
आता
एकादस आहे ना, घे मग चहा.
अद्रक आहे का? चालेल ना?
परत येते, लवकर येते.
ये ग बाई, ये आम्ही वाट पाहतो, ये.
हा ये येते येते.
खाऊ घाला काहीतरी, खाऊ घाला काही तिखट बिकट.
ए आतुला बाय कर, आतुला बाय कर, बाय बाय.
आरू बाय बाय. चला काका येते.
जेवण करून गेलं.
नाही नाही जेवण नाही आता, येऊ एक दिवस निवांत येईल मी.
Atharva म्हणतो बाय.
हम्म
अथर्व बाय.
आता टीचर खाऊ ना.
पावणे बारा वाजले.
आतू बरोबर यायचं का ग? अरे आतू बरोबर यायचं का? होय, हिला घेऊन जा आरूला.
चला मार्केटमध्ये जाते आता. जाता जाता आहे ना भाजीपाला घेते. आज आमच्या सिन्नरला शनिवारचा खूप सारा भाजीपाला येतो, खूप गर्दी असते. तर म्हटलं फ्रेश मस्त भाज्या पण घेऊन जाऊ जाता जाता. चला हळूहळू घ्या, हळूहळू घ्या. डांगर अर्धा दे ना.
मावशीला भेटली, बऱ्याच वेळ आम्ही गप्पा मारल्या. त्यानंतर मी तिथून मग भाजीपाला मार्केटमध्येच आली, कारण मावशीचं घर भाजीपाला मार्केटच्या पुढेच आहे थोडंफार. तर म्हटलं चला कामात काम भाजीपाला पण घेतला आणि घरी आल्यानंतर मग पावभाजी बनवली आणि सर्व भाज्या आणल्यानंतर मी पाण्यातच टाकते, कारण फळभाज्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या, चाळणीत ठेवल्या निथळायला. आणि आज पावभाजी पाहुण्यांसाठीच बनवली खास, कारण पाहुणे आलेले होते. पण पाहुणे कोण ते काय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार नाही, कारण प्रत्येकाला व्हिडिओमध्ये यायला नाही आवडत. तर इथे छान माझी मस्त पावभाजी झालेली होती कुकरमध्ये आणि पटकन झाली होती झटपट. कुकरमध्येच मी भाज्या वाफवल्या.
एक नंबर पावभाजी आहे. एकदम भारी.
मस्त झाले ना?
हम्म.
घे खाऊन.
पावभाजी खाली घरातली सर्व कामं आवरली. आता दुपारचे अडीच वाजले होते, तर अडीच वाजता राहुलला घेऊन मला दातांच्या दवाखान्यामध्ये जायचं होतं, कारण तिथे नाशिकचे डॉक्टर येत असतात. तर सिन्नरमध्येच हे छोटंसं क्लिनिक आहे. या ठिकाणी डॉक्टर आल्यानंतर मग डॉक्टरांनी दा राहुलचे दात बघितले. राहुलच्या दातांना क्लिप लावलेल्या ना, तर त्या काढायच्या होत्या. तिथून मग आम्ही चाललोय आता आमच्या शेतामध्ये. तर बरेच दिवस झाले शेतामध्ये आलीच नव्हती आणि मला घरी ना कांदे लागत होते, कारण सकाळी कांदे संपले. तर म्हटलं चला आता मार्केटमध्ये आली ना, तर जाता जाता घरी जायच्या आधी शेतामधून कांदे घेऊन मग घरी जाऊ. आणि आमच्या शेताचा रस्ता तुम्ही बघू शकता, इतका डेंजर आहे ना, जाताना खूप भीती वाटते गाडीवरून पडते की काय असं. पण बरोबर राहुलने मग अशा वळणा वळणाच्या रस्त्याने जावं लागतं ना शेतामध्ये, तर गाडी व्यवस्थित त्याने चालवली. आणि सध्या आता पाणी पाऊस नाही, पण पावसाळ्यात तर बेकार हाल होतात या रस्त्यामध्ये, त्यामुळे पायी पायीच यावं लागतं शेतापर्यंत.
आलो आता आम्ही मळ्यात. खूप ऊन लागलं गाडीवरती, कडक उन्हाळा आहे, भयंकर ऊन इथपर्यंत येईपर्यंत. आणि मी चेहऱ्याला आहे ना स्कार्फ पण बांधला नाही, तशीच आली ना, खूप ऊन लागलं. हे नेट असं निघालेलं आहे वाटतं हे नेट. चला कांदे घेण्यासाठी आली मी, पिशवी घेऊन आली. घरी कांदेच नव्हते. सकाळी मी शेजारच्या ताईंकडून चार पाच कांदे उसने मागितले, <laughs> तर आमचे घरचे कांदे असून मला कांदे मागावे लागले. तर म्हटलं राहुलला चला आता आपण कांदे घ्यायला जाऊ. आलोय मार्केटमध्ये, तर तसंच आम्ही इकडे आलो. कांद्याची पोळ तिच्यावरती पात टाकलेली ना, कारण कांद्यांना आहे ना छान मस्त रंग चढतो, असे झाकून ठेवले इथून तिथून. आणि सर्व शेत पडीत आहे. हे बघा इथून तिथून काहीच नाही आहे. इकडे माती माती दिसते, तिकडे काँग्रेस दिसतोय. सध्या आता उन्हाळा आहे ना, आता पाऊस पडल्याशिवाय काहीच होणार नाही. पाऊस पडल्यानंतरच सोयाबीनचं पीक मग घ्यायचं असतं, बी पेरायचं असतं त्यावेळेस. चल धर बर कांदे इथूनच धर.
मस्त लाल लाल चटक दिसतंय कांदे. राहुल कांदे भरतोय. चार पाच किलोच कांदे घरी नेते, कारण मिस्टर येत असतात ना मळ्यात, तर संपल्यानंतर घेऊन येतील, त्यामुळे मग थोडेच नेते आता. मस्त लाल लाल चटक झालेले कांदे, कारण पातळ टाकल्यानंतर कांद्यांना रंग छान मस्त येतो. आता सध्या कांद्यांचे बाजार कमी आहे, पण कांद्यांचे बाजार थोडेफार वाढल्यानंतर मग आम्ही देऊन टाकू हे कांदे. आणि बऱ्याच ताई म्हणतील की तुमची शेती किती एकर आहे, तर आमची सर्व शेती ना तीन एकर आहे. तर तीन एकर शेती सर्व काही एकाच गटात आहे, म्हणजे अशी बांध वगैरे असं काही नाही आहे, सर्व चौकोनी आकारामध्ये सर्व काही शेती आणि काळी भोर माती आहे. आणि आज खूप दिवसांनी शेतामध्ये आली, शेत शेत वगैरे दाखवते तुम्हाला. तिकडे विहीर पण आहे, तर चला मी तुम्हाला विहीर पण दाखवते. याआधी बऱ्याच व्हिडिओमध्ये मी म्हणजे दाखवलेली विहीर, पण बऱ्याच ताई आता नवीन जॉईन झालेले आपल्या यूट्यूब फॅमिलीला, तर त्यांनाही दाखवते. चला राहुल येऊ का मी विहीर दाखवून आणते ना सर्वांना. मस्त. आणि हे बघा पिवळा कागद ठेवलेला आहे, कारण पाणी पाऊस कधी पावसाचं वातावरण येतं ना होतं ना, तर त्या टायमाला मग पटकन येऊन हा कागद याच्यावरती टाकायचा असतो, म्हणजे झाकून ठेवायचे कांदे. आणि आम्ही आंबे पण लावलेले, पण आंबे कसे, आंब्यांची काय हालत आहे बघू, कारण खूप वेळा येऊन इथे आंबे लावले बांधावरती, पण एकदाही इथे आंबे राहत नाहीये. हे बघा खूप वेळा आंब्यांचे कलम लावले आम्ही, पण नाही राहत, शेळ्या खाऊन घेतात, नाही तर कोणी उपटून नेतं, असं काही आहे. चला विहीर आली, तर ही आमची विहीर भरपूर खोल आहे, पण सध्या पाणी कमी असेल. हे बघा पाणी एकदम तळाला आहे, उन्हाळा आहे ना आता सध्या, पाणी काही जास्त नाही आहे, ऊन आहे. चला गहू काढला, इकडे गहू होता, सर्व गहू काढला.
बस का?
बस झाले, अर्धी पिशवी भरली ना पाहू. हां भरपूर आहे, मस्त आहे. झाकते आता हे बाकीचे व्यवस्थित झाक सगळे. मस्त आहे कांदे मोठे मोठे. आता जाऊ घरी, कारण खूप ऊन आहे. इथे थांब थांबायला थांबलो पण असतो, कारण शेतामध्ये आल्यानंतर छान वाटतं, पण एवढं उन्हाचं नाही, असं थोडंसं इव्हिनिंगच्या टायमिंगला भारी वाटतं. आता आम्ही निघतो घरी. घरी पण बरंच काम पडलंय माझं. ते पिशवी ठेवून घेते, गाडी घे. राहुल इथं थांबव, आपण ऊसाचा रस पिऊन जाऊ.
हो हो थांबवतो.
एकदम मस्त थंडगार ऊसाचा रस.
रस तयार होतोय आता आमचा. हा घेतो घेतो थंडगार उसाचा रस. थोडा बर्फ द्या हो मला, थोडा थंड.
कसे वाटले तुम्हाला कांदे?
एकदम मस्त,
काय तुम्ही मळ्यात जाते नाही म्हणून म्हटलं पाहून घ्यावा तुमचे कांदे कसे काय काय नाही.
छान आहे, एकदम भारी कांदे. आता कष्टच तुम्ही केले एवढे कांद्याला, तेव्हा कांदे छानच असणार. अजून रंग यायचा आहे ना कांद्यांना. बघा बघा राहुल दादा कसा लोळतोय खाली. <laughs> लाईट नाही ना, गरम होते. आम्ही आता घरी आलोय, फार गरम होतंय आणि आमच्याकडे ना लोड शेडिंग चालू आहे, म्हणजे लाईट जाते. तर दर शनिवारी सकाळी दहा ते संध्याकाळी सहा असा टायमिंग झालेला आहे. मागच्या शनिवारी पण दहा ते सहा लाईट नव्हती, आज पण नाही. आता वाजले पावणे पाच. हे बघा घड्याळ दिसत असेल तुम्हाला. एक तास वाट बघायची. गव्हाचं दळण सकाळी करून ठेवलेलं आहे, ते पण मला चक्कीमधून दळून आणायचे आणि रेसिपी पण बनवायची आहे, पण रेसिपीसाठी मिक्सर चालू पाहिजे ना, तर मिक्सर पण बंद आहे आणि लाईटी गेलेला आहे. त्यामुळे आता बसले आराम करते इथेच. मी पण पडली होती इथेच कुशन घेऊन, कमेंटला रिप्लाय देत होती, म्हटलं आराम पण होईल आणि थोडा वेळ मग आराम केला आणि आता उठली आहे. आता थोडंफार आवरते, साफसफाई वगैरे करते, कपडे काढून ठेवलेले सोफ्यावरती. हे बघा सर्व धुतलेले कपडे त्याच्या घड्याई घालून ठेवायचे आहे. उन्हाळ्यामध्ये कपडे लवकर सुकतात. सकाळी सकाळी मी ना लवकर उन्हाच्या आधी कपडे धुवून टाकले होते आणि एक दोन तासातच सर्व काही कपडे सुकले गेले होते, त्यामुळे ते लवकर घरात आणून ठेवले. फार वेळ जर कपडे उन्हामध्ये ठेवले ना तर कपड्यांचा कलर उडतो आणि कपडे जे भुरकट होतात ना, त्यामुळे खूप जास्त उन्हामध्ये कपडे वाळू द्यायचे नाही. आता सर्वांचे कपडे वेगवेगळे घड्या घालून कप्प्यांमध्ये ठेवते कपाटामध्येच. आणि आता माझ्यासाठी इथे छान मस्त ताक बनवते. सध्या तर मी रोज दही लावते रात्री झोपण्याच्या आधी आणि रोज ताज्या दह्याचं ताक बनवते. उन्हाळ्यामध्ये तर काय आपण चहा घेऊ शकत नाही एवढा गरमीचा, त्यामुळे तीन चार ग्लास माझे दिवसभर ताक पिऊन होतं, म्हणून मी दिवसभर अशी पळत असते नुसती कामासाठी. घरातली कामं तर बाईला चुकत नाही, आपल्याला कामं करावीच लागतात. सकाळ ते संध्याकाळपर्यंत माझा दिवस कुठे गेला कसा गेला काहीही समजलं नाही. इथून पुढे पुन्हा रात्रीचं जेवण बनवायचं, बरीच कामं असतात, त्यामुळे मग स्वतःची काळजी घेणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता मी ताक पिते मस्तपैकी. आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.